साडे अकरा वाजत आले अजून बाया रोज तर पुरा घ्या त्या पाच नाही वाजले तर वावरातून उठून घरा का पळा त्या वड लागते यांना. सकाळीच यायला का यांच्यावर जड पण होती का? साडे अकरा वाजत आले तरी वावरामध्ये यायचं तपास नाही. फुकाट पैसा घ्यायला पडाकल्या बाई बाया. हा ना, वरून एखादी बाई पुढे चालली निंदित निंदित तिच्या आत पुढे गेले का यांनी मागून द दगड फेकायचे हळूहळू चाल म्हणून. चांगले लावले बाई डोकं बायांनी बी. हा शेतकरी मेले इड फवारू फवारू आणि निंदावाल्यांचे पैसे देऊ देऊ.
बसला काय?
हा बसले काय हो बाबाजी?
आलं तर फिरत फिरत
हा
थकतो वय जीव आपला आता.
मग आता कोणाचं जीव रो काम रोजचं नवय जीव काय नावा थोडी.
एकटीच आहे का?
हा बायांची वाट पाहू राहिले हो.
येणार आहे बा?
हा
किती बाय?
गण सात आठ.
मी बी नऊ दहा माणसं सांगितले,
तुम्ही काय करू राहिले?
मी सोंगून राहिलो.
हा का?
हा म्हणलं तुझ्या बा खालून आमचे माणसं वरून लावते जडपी.
हा मग काय काय नाही हो, बायाच काम नाही करते तुम्हाला सांगते भावाजी.
हा बरं मी नाही बाया मस्त करते पण माणसं थकले माणसं.
हम्म
बाया बाया कुठं?
काहीच काम नाही करते बाई, फुकट रोज घेत्या शेतकऱ्याने मारावा का जागावा.
बरं मी काय तो मी तुझ्या का काल आहे मला विचारलं नाही.
हम्म नाही बाई आता काय विचारू तुम्हाला
हं? काम घेऊन आलो काम.
काय हो?
ते ना एक काम कर ना,
हम्म
तुझा नवरा कुठे?
ते गेले गावात.
तुला माहिती ना तुझा नवऱ्याचं माय किती खट केली.
हा हम्म
हा बरं आमची नजर नजर पडली तरी आमची लगेच तळपायचा मस्त का जाती.
मस्त का
एक काम कर ना, तुझा नवरा याच्या आत मला लावून दे ना तू,
हा मानावर यायच्या आत लावून दे.
खोसून दे नाही तर लावून दे.
मी कोसून देत नाही आणि लावून देत नाही, याच्यामुळेच मानावर तुम्हाला बरं पाहत नाही.
का
तुम्ही आमच्या वावरात यायचं काही काम नव्हतं.
का तू आता सध्या बस कोणत्या वावरात? माझ्या वावरात तो वावर खालतू नाही, मावावर वरतू नाही.
तुम्ही कोणाच्या का वावरात बसा ना. हा वरतून का असा ना आणि खालतून का असा ना.
बरं मी काय म्हणतो, समजा तू समजा तुझ्या नवऱ्याच्या जर खोसलं तर काय तू नुकसान होणार आहे का?
मी कोसून देत नाही आणि काहीच नाही. माझ्याशी कुचित भावनानी बोलायचं नाही. तुमची भाऊबंदकी मानावर रेशीन. मी कधी तुम्हाला शब्दानं दुखावलंय का?
आया वहिनी का वहिनी गमताची जिजा पैसे ताकदीचं वर नाक तुझ्या का साधन तर तू कधी खुसून देणार नाही मला.
मी माया का साधन जरी असलं तर मानावरा बघ कमी खोसायला. तुमच्याजवळ काय मायावाली खोसा खोशी राहिली नाही. हा नीट बोलायचं. मानावरा बोलतो कधी तुमच्या बायकोला असं?
पैसे घे पैसे घे.
मी पैसे घ्यायचे धंदे करीत नाही. मानावरा आला का मग त्याची गाठ घ्या आणि त्याला सांगा
त्याला तर मी मी नाही बोलत, पण त्याला माहिती बाबूराव टाकून बोललो होतो.
ना.
म्हणलं मला खोसायची जम का, तो म्हणे विचार मा बायकोला.
हम्म. मी नाही देत, मी हे काम नाही करीत.
हं? अगं लय सुखायला लागलं ग बहिणी.
ते सुको नाही तर ते अजून कोमजून जाऊ, मला काही घेणं नाही पडलं, जमणार नाही, जमणार नाही.
हा आईला बाबा की लय नालायक भाऊ आपली मस्त बाबा काच बरं आपल्या बाबा नालायक नाही.
मग जायचं ना तुम्हाला जे जवळ धरी त्या ना, जे तुम्हाला खांदा द्यायला येणार आहे ना, तुम्ही त्यांच्या जा ना, त्यांच्या बायकांना म्हणा बरं, वहिनी तो नवरा यायच्या अगोदर मला कोसू दे बरं, नाही तर मला लावू दे.
हं? काय
मग ते काय म्हणते मला ऐकू द्या, चपलांना तोंड जोडतील.
अरे तो नवरा तो नवरा ये तू तू म्हणे का दिसतोय त्याच्या आधी मी इकडे उपसून घेईन लगेच.
मी नाही रिकामी उपसून द्यायला, रिकामी नाही घालूनच देणार नाही, तर उपसायचा विषयच नाही.
आणि ते जर म्हणलं की वल्ल का नाही केलं मानव सांगायचं.
मी नाही रिकामी, मी मी हे धंदेच करीत नाही, मी हे धंदे सोडले सारे.
हा मला मी खोसून दिलं म्हणून वल्ल झालं.
मला आहे ना फार आत आले या गोष्टीनं, मी मी ते करायचे सोडून दिले धंदे. हा
बरं मी काय धाग ना वहिनी तुझ्या हातात देतो लागलं सर भाऊ.
हा बोला. माझ्या हातात देऊ नका आणि मायवाल्या पायात देऊ नका, मला लागतच नाही.
बरं बरं जाऊन दे. तुमची साईज किती साईज? हा
तुम्हाला एक सांगू का भावाजी, खरी गोष्ट,
हम्म.
तुमची न माय नवऱ्याची आहे भावबंदकी, बरोबर आहे का नाही?
आहे ना आहे ना.
आम्ही दोघी जणी जावा जावा फक्त बोलतो गपचिप.
हां
आता आम्ही दोघी जणी बोलतो, तुम्ही बोलती नाही, नाही तर काय तुम्ही आमचे बांध नाही कापले ना आम्ही तुमचे बांध नाही कापले.
नाही अगं तू
तुमचं ते आंतरिक दोघा भावा भावांचं काय असेल ते मला काही सांगता येणार नाही.
हां
पण मग मानोरा जर तुमच्या बायकोच्या तोंडावर जात नाही हागायला का बोलायला का नाव घ्यायला, तर तुम्ही मला येऊन आणि अशा कुचित भावनाने बोल राहिले, हे तुम्हाला पटत का?
तू तुझ्या जावानं मला लावले म्हणून तिचा नवरा जायले गावाला, त्यापर्यंत गाजरबाई खुसून देतात, खुसूनच घ्या म्हणा.
हां मी एक कोसायचे धंदेच करीत नाही ना, पण मग माई जाव रिकामी नाही एवढं पानचटपणा बोलायला तुमच्याजवळ.
का हा नाही, अरे हाय तुझ्या का साधन म्हणून तर खुसून.
हा माया का साधनच नाही ना कोसायला. मानोरा कोय कुठे म्या भरती केला का काय नेऊन?
आयला भो.
हा तुम्हाला लय खोसायचं लय लावायचं घरी आहे ना तुमची बायको ठणी ठोक एवढी, जावा तिच्याजवळ काय चार दम घ्यावा ते घ्यावा.
हं?
इकडं काला मला डोकं लावून राहिले मग मग बरोबर आहे ना.
ब- बायकोचं काय समज, बायकोचं काय समज, तिच्या काय साधन नाही म्हणून तिकडे आलोय मी. ती म्हणे जा म्हणे गाजरा गाजरा वय नाही का तुमचं?
तिच्या काय टाचे मारून आणले काय तुम्ही?
आ
मला काय तोंड उचकायला लावू नका बाई, मायवाला दिवस काय.
तिला बोकत पाडेल नाही अजून, बोक्षच पाडेल नाही
हा नाही नाही मा काय दिवस तुम्ही वाया नका घालू, फालतू मध्ये मा डोकं नाही खायचं काम करायचं.
काय.
हा
नाही नाही पण तुला काय अडचण आहे?
मला अडचण नाही काहीच नाही, आणि तुम्ही मा नावच घेऊ नका आणि माझ्याशी बोलू बी नका.
बरं बरं जाऊ दे, खाली तर समय का नाही दोघांची
ते खाली समायकी असू नाही तर वर समायकी असू, ते मला नका सांगू, ते तुमच्या भावाशी बोलायचं.
मग. हा वहिनी द्या ना तुम्ही बघा, तुम्हाला सुद्धा काहीतरी अडचण येणार आहे.
अरे वा अरे वा. मी काय म्हणते, कुठला विषय कुठं न्यायची गरज नाही. माय नवऱ्याला मी बघ कमी, मा नवरा कधी चुकून बी येणार नाही.
तुझ्या नवऱ्याचं तुझ्या नवऱ्याचं मी वाळून टाकीन, वाळून मा नादी लागले तर
मा माझा नवरा तुमच्या बायकोजवळ येणार नाही खोसायला, मी बघ कमी.
काय मी काय तुम्ही जर मनात धरलं ना तुझ्या नवऱ्याचं आज वाळून टाकीन, वाळून मी वाळून टाकीन.
म्हणजे काय तुम्ही भूताळ पण शिकले काय?
ते पुतळ पारायचं काय करते त्याला आपण म्हणतो जाऊन दे तवर जाऊन दे जाऊन दे, मी खालूनच डायरेक्ट बंद करून टाकीन.
मग म्हणजे बंद करशील म्हणजे तुमचे काय आम्ही घोडे
हा मग त्याच्या बापाचे आहे तसे माझ्या बापा सुद्धा आहे.
काय काय म्हणजे आता हे एरीचं काय आलं इड, किती दुलांग्यावानी भांडा त्या बाई तुम्ही कुडची कुडच.
हा वीर मग काय का त्याने एकट्याने एअर खाल्ली का?
मग आता चांगले प्रेमाने येऊन बसले, आता एरीचं काय आलं इड, एरीचं काय आलं इड?
नाही नाही एकट्याने एअर खाल्ली का? आमचं सुद्धा कष्ट होतं त्याच्यात.
अहो हाय कष्ट, मी काय मी काय नाही म्हणत नाही, पण त्याचा काय संबंध आला इड बोलायचा?
मग मग मी काय होतो तुझ्या नवरा याच्यात मला खुसून दे गाटकाभर, माव काम झाला का माय मी परत काढून टाकीतो.
हम्म म्हणजे तुमचं असं आहे बाई, खोसू दे नाही ते शेळ्या निवडून घ्या आहे ना.
नाही ते काय हाय तोच चाल काढेल खोसायची म्हणून.
मग ते मानावऱ्याला बोला तुम्ही बाई, मला नाही का बोलू या असं.
मी काय म्हणतो ऐक ना, तुझ्या नवऱ्याचं मोडून खोसेल तर मी मागून खोसितो.
हम्म ते मोरून आणि मागून आहे ना ते तिकडं घरी तुम्ही खोशीत बसा, मायाशी या भाषेत बोलू नका, विषय मिटला.
मग तेच म्हणलं वहीन तुझी साईज किती,
ते माया नवऱ्याला विचारा जाऊन.
तुम्ही खर्च केला मला मान्य ना.
तुमच्या बायकोला कोणी विचारायला आलं का? मानावर आला कधी विचारायला? वहिनी तुमची साईज किती?
माय बायको घरी का ती कामाला आहे.
मग मी का काही मोकळी सापडले काय? मी बी कामाला चाले ना इड.
अ बाई तुला कुठे सांग तुला कुठे सांगतो, जर नाही मला ऐकलं ना तुझ्या नवऱ्याचं असंच करून टाकीन.
काय मला डोकं लावायचं काम नाही करायचं. म्हणजे
मग मग अगं गाव येऊ दे तरी मा कुणी वाकडं करणार नाही.
म्हणजे आता तुम्ही काय वड्याचा राग वांग्यावर नका काढीत बसू बाई.
मग कसं काय?
मग तुमचं दुखत कुठून तुम्ही सांगा त्या कुठं, हं?
अहो दुखत इडच खाली दुखत वहिनी, खाली दुखत खाली दुखत.
आणि वाय बारेवाने काय बुक सुटले कुणीकडचे कुणीकडं. मग खाली दुखत जावा दवाखान्यात, नाही तर हाय बायको तिच्याकडून मालिश करून घ्यावा.
अगं दवाखान्याच नाही ना येतो मग साधन काढले म्हणून मी म्हणतोय.
म्हणजे माका काय साधन काढले
ये बे
ये म्हणजे
मी काय म्हणतो हा वाटाणा मला वाळून चाललाय.
हा
आता तुमचं वावर तिकडे, मा वावर इकडे ना, मग आता ये तुम्ही इकडे साधन काढूनच ठेवले का नाही?
हा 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 हा
हा मग याला म्हणलं नळी खोसू दे घाटकाभर.
म्हणजे तुम्हाला पाणी वाळवायचंय का वरती?
हा तुझा नवरा पुढं करी मी मागून करीन, दोन्हीचं संघ चालेल ना, काय अडचण आहे तुला?
मला कुठं काय अडचण आहे मग? मला काय अडचण आहे?
मी काय म्हणतो आता येर सामायकी फक्त मग मी पाईपलाईन केली नाही एवढं मला मान्य, पण जर तुम्ही माझं नादी लागले तर येरच मोठंच येरे सोडून देईन, तुझ्या नवरा वाळून टाके सगळं.
आपण एवढं वाय बारेवानी ना कुदायची काहीच गरज नाही. ते आता येतील गावातून मळ्यात चक्करला येतीलच, मग तुम्ही त्यांच्याशी बोला ना.
नाही नाही त्याचं माझं जमत नाही. वहिनी तू खोसून देत असं खोशीन
मी नाही देणार बाई खोसून, तुम्ही त्यांच्याशी बोला शब्द, तुम्ही त्यांच्याशी बोला ना शब्दभर.
का? पण तुला काय अडचण?
माझ्या घरात काला तुम्ही वाद वाद करू राहिले?
मग त्याला म्हणा तू नवरा आला ना म्हणा तुम्ही पुन्हा खुशी दे शिरपतरावानं मागून खोजता, काय अडचण झाली?
मी म्हणूच शकत नाही, तुम्ही बोला त्यांना.
बरं एवढं एवढं मध्ये मावतच नाही ना.
तुम्ही ना त्यांना बोला.
मी काय म्हणतो, रि रिटर्न पाणी तुम्ही वापस काढता का नाही?
हा
मग ते वापस काढण्यापेक्षा मी- जिकडे मिनाळे खोजते म्हणजे मावाला काम होईल ना.
वापिसच जात. हा हा होईन तुमचं काम सगळं मला मान्य आहे, पण तुम्ही शब्दभर तुमच्या भावाला बोला ना. माशी काल इकडं उराडता आणू राहिले.
त्या सरपंच इलेक्शनवरून त्याचं माझं लय खट केले.
हा वाहू द्या ते, मला नका सांगू.
हा ते लय खट केले. तू राहिला का पार्टीचं, मी राहिलो का पार्टीचं?
हा पार्टी मोठी तुम्हाला, मग आता पार्टी तुम्ही एका पार्टीमध्ये होती, त्या पार्टीवाल्याकडून घ्यायचं ना खोसून एका बाजूने.
हा वहिनी बघ वहिनी, त्या ना करतो असं बघा, ऐका माझं, मी तुमचा लाडका दे रे.
हम्म मी काय म्हणते, देर जरी असेल ना
मी तुमचं तुमचं आहे ना, तुमचं लय आडनडीचं मी काम देखीच जाईन.
सगळं बरोबर आहे, पण देराला मी मुख्य नाही घेऊन देत.
मी काय मी काय म्हणतो, तुला नवरा नसतं ना मी तुला काम करीत जाईन, काहीच लोड नको घेऊ.
तुम्ही तुमच्या भावाला बोला. म्हणजे मदत तर काय, मला मदतची काही गरज नाही, माय करू आजचे माणसं भरपूर आहे.
मदत. <laughs> हा? तो माझं ठेवलंय का?
हा तुम्ही ना तुम्ही त्यांच्याशी बोला, माझ्याशी नका बोलू.
तुझ्या नवरा चालले ना, मग फोन तरी कर मग त्यांना.
मी नाही फोन करायला रिकामी.
आयला वहिनी तुला लय
तुम्ही जायचं घरी, तुमच्या काय नाक कापले काय?
वहिनी तुला लय ग- अटकून धरलं बघा.
का तुम्ही एकमेकांचे बांध कोरले?
वहिनी तुला लय अटकून धरलंय.
मी नाही अटकून धरलं.
हा मला माहिती, जातो आणि येरच मोटर जिरी होती देतो सोडून. तुझ्या नवरा जर नाही वळून टाक.
तुम्हाला काय खंडीच्या वर्णात मुतायचं ते मुता, मी तुम्हाला महामार्ग सांगितला.
ती यायची बाबा बंद की द्या बाबा बंद की का काय आहे का नाही?
हम्म
हा त्याला मग नवरा तसा तसा बायको त्याच्यावर नाही तायटे.
मी टाईट बीट नाही बाई, मी तुम्हाला काही नाही म्हणून नाही राहिले.
मग घालून नाही गाठ का बरं काय बिघडलं?
मग जा ना तुम्ही मानावऱ्याला विचारा ना.
आता तो तो गेलाय गावाला, त्याच्या मागे विचार
गावाला नाही गेला, गावात जायले ते येतील, घरी आले असतील नाही तवा. तुम्ही जावा विचारून यावा.
जातो माय मटेरियल आणतो.
हा हम्म हम्म
तुझ्या रिशो आहे ना असं गापा गापा खुश होतो इकडं, पण तू आज तोंडाचं पड घालशील डायरेक्ट.
हम्म हा मग खोसा जा, मी काला काय म्हणू, मी काला काय म्हणू.
हा हा येऊन दे तू नवरा माग.
हा वाहू द्या तुमचं काय व्हायचं, मला काय घेणं पडलं.
हा हा माणूस मध्ये जाऊ
तुम्ही ते खोसलंय बी ते मी तुम्हाला म्हणणार नाही का बरं खोसू राहिले तुमचे, तुम्ही पाहून घ्या दोघ जण भाऊ.
नाही आता आहे ना
माव काला तुम्ही मूर्ती देऊ राहिले.
सामायिक मोटर आहे ती विहिरीत देतो टाकून.
अहो तुम्ही समायकी मोटर आहे ती एरीत टाका नाही तर.
पाव तो नवरा काय मा वाकड करतोय ते.
मी काय म्हणते, समायकी मोटर आहे ना ती एरीत टाका नाही तर आखी एअर बुजवा जेसीबी आणून, मला काही घेणं नाही.
बरं बरं पाहतो पाहतो.
हा तुम्हाला जर शब्द भर त्याला,
याची भावबंदकी या भावबंदकीचं का ही केली नकटी कारभारी हिनं सगळी भावबंदकी नासून टाकली.
अहो मी नाही काहीच केलं, तुम्ही जाण तुम्ही त्याला डोकं लावा ना, मला काल डोकं लावी त्या. हा वाय बऱ्या वानाचं आलं कुणी कुणीकडचे कुणीकडे बरडी सुटलं, यानं जावा याच्या भावाजवळ तिकडं पालथं पडावा ना. ते मला डोकं लावून राहिले, ही आणली नकटी करून, तो अगं उच नाकाची करून आणली तर तिला इडं आणून पालथी पाडायची ना, तिला लावायचं खोसायला मायनावऱ्याजवळ घेऊन यायचं, मग तो खोशीन. हे बाय हे काय बाय बरे वाणी भाऊबंदकी भाऊबंदकी, याला मी काही बोलले नाही काहीच नाही. हे काय बाई वडून पांघरी सुटलं आणि सात गोदाड्याचं येऊन घेऊन गेलं.